राज्यात बीडचं प्रकरण दिवसेंदिवस चिघळत चाललंय. एखाद्या क्राईम थ्रिलर पिक्चरमध्ये असते अगदी तसंच बीडचं हे प्रकरण एक मर्डर मिस्ट्री बनत चाललंय. याआधीही एकदा बीडमध्ये सरपंचाची हत्या झाली होती, पण santosh deshmukh हत्या प्रकरण इतकं निर्घृण होतं की देशभरात हे प्रकरण हिट लिस्टवर आलं. राहुल गांधी, शरद पवार यांच्यासारख्या बड्या नेत्यांनी बीड प्रकरणाची दखल घेतली. त्यानंतर एक एक करत सत्ताधारी पक्षातल्या नेते मंडळींनी सुद्धा बीडमध्ये जाऊन देशमुख कुटुंबाची भेट घ्यायला सुरुवात केली. देशमुख कुटुंबाची करुण कहाणी ऐकून हे नेतेही अगदी स्तब्ध झाले होते. हिवाळी अधिवेशनात बीड प्रकरण चांगलंच गाजलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यावर त्वरित कारवाई करण्याचे निर्देशही दिले. पण हे प्रकरण खऱ्या अर्थाने उचलून धरलं ते म्हणजे सुरेश धस यांनी. सुरेश धस यांनी संसदेत या घटनेचा संपूर्ण तपशीलच क्लिअर कट सांगितला होता. त्यानंतर आलेल्या santosh deshmukh यांच्या पोस्टमार्टम रिपोर्टने हे प्रकरण अजूनच संवेदनशील होत गेलं. या एकूणच प्रकरणावरून मग बीडच्या कायदा सुव्यवस्था यावर प्रश्न उपस्थित होऊ लागले. बीडची दहशत पूर्ण राज्याला समजली. यातूनच बीडचा बिहार होतोय का अशी एक भीती सुद्धा सगळीकडे पसरत गेली. एका प्रकरणाने बीडचं नाव खराब झालं. त्यातच सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केला. बीडमध्ये जवळपास 1200हून जास्त बंदुकीचे लायसन्स आहेत. इतर जिल्ह्यापेक्षा हा बीडचा आकडा सर्वात धक्कादायक आहे. त्यात लायसन्स नसलेले शस्त्र किती असतील हे तर माहीतच नाहीये, असं दमानिया यांचं म्हणणं आहे. तर इकडे नुकतंच सुरेश धस यांनी देखील बीडमध्ये जी दहशत माजली आहे त्यावर भाष्य केलं, ज्यात त्यांनी काही आरोपी कसे निर्धास्त फिरत असतात तर काही लोक तर विनाकारण गंभीर गुन्ह्यांमध्ये अडकलेले आहेत याची नावासकट उदाहरणं दिली. एक यादीच त्यांनी दाखवली. त्यात एका महत्त्वाच्या नावाचा त्यांनी उल्लेख केला, तो म्हणजे babangitte यांचा. इतके दिवस santosh deshmukh प्रकरणात walmik karad टार्गेट होते, पण आता सुरेश धस यांनी अचानक babangitte यांचा उल्लेख केल्यानं या प्रकरणात त्यांचा काही संबंध आहे का, धसांनी त्यांचा उल्लेख का केला, babangitte आहेत तरी कोण, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या आपल्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. लोकसभा निवडणुकीच्या वेळी परळी तालुक्यात मरळवाडी इथं अजित पवार गटाचे सरपंच बापू आंधळे यांची गोळ्या घालून हत्या करण्यात आली होती. त्या प्रकरणात babangitte यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि या प्रकरणामुळे काही दिवस गीतेंना जेलमध्ये सुद्धा जावं लागलं होतं. याच परळी प्रकरणावरनं सुरेश धस यांनी गीते यांच्या नावाचा उल्लेख केला आणि बापू आंधळे यांच्या हत्येमध्ये babangitte हेही खरंच आरोपी होते का, की त्यांना तुरुंगात पाठवण्याचा कोणाचा कट होता, असा सवाल धस यांनी उपस्थित केला. याच कारणानं babangitte आता पुन्हा एकदा चर्चेत आलेत आणि त्यांच्यासोबत जुनं मरळवाडी हत्येचं प्रकरण सुद्धा पुन्हा एकदा उकरून काढलं जात आहे. त्यामुळेच मरळवाडीची घटना कधी घडली, गीते यांचा यात काय सहभाग होता आणि गीते यांचा इतिहास नेमका काय आहे हे आता पाहूयात. तर babangitte हे भाजपचे दिवंगत नेते gopinath munde यांच्या सावलीत वाढले असं म्हटलं जातं. gopinath munde हे कायम गीते यांना सपोर्ट करायचे. नंतर नंतर मात्र babangitte यांचं प्रस्थ वाढत गेलं आणि अगदी यंदाच्या विधानसभा निवडणुकीच्या काही काळ आधी त्यांनी असं भाकीत केलं होतं की gopinath munde यांना मीच पाठिंबा दिला होता, त्यानंतर मुंडे मंत्री झाले. पंकजा मुंडे यांनाही मीच पाठिंबा दिला, त्याही मंत्री झाल्या. नंतर dhananjay munde यांना पाठिंबा दिला आणि तेही मंत्री झाले. आता मी शरद पवार यांच्यासोबत आहे. राज्यात शरद पवार यांच्या नेतृत्वातच राष्ट्रवादीचं सरकार येणार आहे असं भाकीत गीते यांनी केलं होतं. त्यांच्या या वक्तव्यामुळे अनेकांना गीते यांच्या बोलण्याच्या हिमतीचं आश्चर्य वाटत होतं.
अगदी सुरुवातीपासून सांगायचं तर babangitte हे जनक्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष होते. नंतर gopinath munde यांच्या छत्रछायेखाली त्यांचा राजकीय प्रवास सुरू झाला. gopinath munde यांच्यानंतर त्यांनी पंकजा मुंडे यांना साथ दिली, पण काही कारणांनी त्यांचे पंकजा यांच्याशी मतभेद झाले आणि त्यांनी नंतर dhananjay munde यांच्याकडे आपला मोर्चा वळवला. dhananjay munde यांचे पाठबळ असल्यानं त्यांनी परळीची पंचायत समितीची निवडणूक जिंकली. या विजयाची जाणीव ठेवून नंतर त्यांनी dhananjay munde यांना सहकार्य केलं, पण नंतर dhananjay munde यांच्याशी देखील त्यांचे सूत काही जुळलं नाही. दरम्यान गीते यांच्या पत्नी देखील त्यावेळी परळी पंचायत समितीच्या विद्यमान सदस्य होत्या. नंतर त्या सभापती झाल्या, पण त्यांची पूर्ण जबाबदारी ही पतीच्या नात्यानं babangitte यांनी पार पडली. त्यावेळी त्यांनी शासनाच्या विविध योजना परळी तालुक्यातील शेतकरी आणि गोरगरिबांच्या दारी पोहोचवून जनतेची सेवा केली. जनक्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष म्हणून ते आधीच सक्रिय होते. त्यानंतर पंचायत समितीच्या कामाचा भाग म्हणून काही जबाबदाऱ्या त्यांनी पार पाडल्या. गीते यांनी जनक्रांती सेनेच्या माध्यमातून बीड आणि आसपासच्या जिल्ह्यात मोठं संघटन उभं केलं होतं. सर्वसामान्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी ते रात्री बेरात्री तत्पर असायचे. गोरगरिबांना त्यांनी मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत केली असून अनेकांचे संसार त्यांनी बसवलेले आहेत असं त्यांच्याविषयी आजही बोललं जातं. पण गीते हे सभापती म्हणून पत्नीने पार पाडायची जबाबदारी स्वतः पार पाडतात हे काही लोकांना पटलं नाही. यावरून तसे आरोप देखील त्यांच्यावर झाले. पुढे काम करण्यात देखील त्यांच्यावर मर्यादा येऊ लागल्या. dhananjay munde यांच्याशी वाद झाल्यानंतर गीते यांच्या पत्नीवर अविश्वास प्रस्ताव आणला गेला. तिथेच dhananjay munde आणि गीते यांच्यात वादाची पहिली ठिणगी पडली. त्यानंतरही babangitte यांच्यावर अनेक आरोप झाले. पुढे घरात गावठी पिस्तूल सापडल्यानं त्यांना जेलमध्ये जावं लागलं. मात्र जेलमधून बाहेर आल्यानंतर राजकारणात राहूनच प्रतिस्पर्ध्याला धडा शिकवायचा असा निर्धार गीते यांनी केला होता. नंतर राष्ट्रवादीत देखील फूट पडली. dhananjay munde अजितदादांच्या सोबतीला गेले आणि हीच संधी साधून शरद पवार गटात प्रवेश करण्यासाठी गीते यांनी फिल्डिंग लावली. 700 गाड्यांच्या ताफ्यासोबत त्यांनी शरद पवार गटात प्रवेश केला. त्यावेळी dhananjay munde यांना चेकमेट देण्यासाठी शरद पवार यांनी आपला हुकुमी एक्का बाहेर काढला अशी बातमी सगळीकडे पसरत गेली. शरद पवार आणि babangitte या दोघांनी मिळून संधीचा फायदा उचलला होता. पण विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच मरळवाडीची घटना घडली, ज्यात सरपंच बापू आंधळे यांची हत्या करण्यात आली. विशेष म्हणजे बापू आंधळे हे dhananjay munde यांचे समर्थक होते. त्यामुळे या हत्येत babangitte यांचाच हात असल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला. कलम 302, 307 अंतर्गत त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल झाला होता. तेव्हापासूनच ते पोलिसांचे टार्गेट होते, पण ते अजूनही फरार आहेत. सामाजिक कार्यकर्ता ते खुनाच्या आरोपात फरार झालेला गुन्हेगार अशी प्रतिमाच त्यांची आता तयार झाली आहे. पण जितेंद्र आव्हाड यांनी babangitte यांना राजकीय वैरातून अडकवण्याचा प्रयत्न होतोय, त्यांना फसवलं जातंय अशी शंका उपस्थित केली होती. त्यातच आता suresh dhas यांनी babangitte हे खरंच बापू आंधळे यांच्या हत्येसाठी जबाबदार आहेत का अशी अजून एक शंका उपस्थित करून नव्या वादाला तोंड फोडलं असं म्हटलं जात आहे. पण santosh deshmukh हत्या प्रकरणाच्या निमित्ताने विसर पडलेल्या बापू आंधळे हत्या प्रकरणाचीही बीडकरांना पुन्हा आठवण धसांनी करून दिली आहे. पण आता धसांना नेमकं गीतेंच्या बाजूने उभं राहायचंय की मग हे प्रकरण जाणीवपूर्वक उकरून पुन्हा मुंडेंवर निशाणा साधायचा आहे? काय वाटतं तुम्हाला? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.